हरामाचा पैसा शरीराचा अवयव फाडून बाहेर येतो. पंजाबमधील खन्ना नावाच्या शहरात मेडिकल स्टोअर चालवणारा रमेशचंद्र शर्मा यांनी आपल्या जीवनाचे एक पान वाचले, ज्यामध्ये वाचकाचे डोळे उघडतील. रमेशचंद्र शर्मा यांचे मेडिकल स्टोअरचे बरेच जुने दुकान होते आणि चांगल्या स्थितीत होते. रमेश जी म्हणतात की माझे मेडिकल स्टोअर खूप चांगले चालत असे आणि माझी आर्थिक परिस्थितीही खूप चांगली होती. माझ्या कमाईमुळे मी जमीन व काही प्लॉट, भूखंड विकत घेतले आणि मेडिकल स्टोअर बरोबर क्लिनिकल प्रयोगशाळा देखील उघडली. पण मी इथे खोटे बोलणार नाही. मी खूप लोभी व्यक्ती होतो, कारण वैद्यकीय क्षेत्रात दुप्पट नसून अनेक पटीने मिळकत होते. बहुतेक लोकांना हे माहीत नाही किंवा असेलही की वैद्यकीय व्यवसायात येणारे औषध 10 रुपये देऊन आरामात 70 ते 80 रुपयांना विकत जाते. पण जर कोणी मला 2 रुपये आणखी कमी करण्यास सांगितले तर मी ग्राहकाला अनेक वेळ नकार दिला. बरं, मी इतरांबद्दल बोलत नाही, फक्त माझ्या कामाबद्दलचे वास्तव्य व्यक्त करीत आहे. 2008मध्ये एक म्हातारा वृद्ध उन्हाळ्यात माझ्या दुकानात आला. त्याने मला डॉक्टरांची प्रिस्क्रिप्शन दिली. मी औषध वाचले आणि ते बाहेर काढले. त्या औषधीचे बिल 560 रुपये झाले. त्या म्हाताऱ्या वृद्धाने आपले सर्व पॉकेट रिकामे केले होते, पण त्याच्याकडून एकूण 180 रुपये होते. मला त्यावेळी खूप राग आला होता, कारण त्या वृद्ध माणसाचे औषध काढण्यासाठी मला बराच वेळ लागला होता आणि मुख्य म्हणजे त्याच्याकडे पुरेसे पैसेही नव्हते. वृद्धाचा औषध घेण्यास नकार देखील नव्हता. कदाचित त्याला औषधाची तीव्र गरज होती. म्हातारा म्हणाला, मला मदत करा, माझ्याकडे पैसे कमी आहेत आणि माझी बायको आजारी आहे. आमची मुलं आम्हाला विचारित नाही. मी माझ्या बायकोला याप्रमाणे म्हातारपणात मरत असल्याचे पाहू शकत नाही. पण त्यावेळी मी त्या वृद्ध माणसाचे ऐकले नाही आणि त्याला औषध परत देण्यास सांगितले. येथे मी एक गोष्ट सांगू इच्छितो की खरं तर त्या म्हाताऱ्याच्या औषधाची एकूण किंमत 120 रुपये होती. मी त्याच्याकडून 150 रुपये घेतले असते तरी मी 30 रुपयाचा नफा कमवला असता. पण माझ्या लोभाने त्या वृद्ध म्हाताऱ्या असहाय्य माणसालाही सोडले नाही.
मग माझ्या दुकानात उभे असलेल्या दुसऱ्या एका ग्राहकाने त्याच्या खिशातून पैसे काढून त्या वृद्ध माणसासाठी औषध विकत घेतले. पण त्याचा माझ्यावर काहीही परिणाम झाला नाही. मी पैसे घेतले आणि त्या वृद्धाला औषध दिले. वेळ निघून गेली आणि वर्ष 2009 आले. माझ्या एकुलत्या एक मुलाला ब्रेन ट्यूमर झाला. पण आम्हाला माहीत नव्हते. जेव्हा टेस्ट रिपोर्ट आल्या तेव्हा मुलगा मृत्यूच्या मार्गावर होता. पैसा खर्च होऊ लागला आणि मुलाचा आजार अधिकाधिक वाढू लागला. भूखंड, प्लॉट विकले गेले आणि जमीन विकली गेली आणि शेवटी मेडिकल स्टोअर देखील विकले गेले. परंतु माझ्या मुलाची तब्येत अजिबात सुधारली नाही. त्याचेही ऑपरेशन झाले. जेव्हा सर्व पैसे संपले तेव्हा डॉक्टरांनी मला माझ्या मुलाला घरी घेऊन जायला सांगितले. त्यानंतर 2012मध्ये माझ्या मुलाचा मृत्यू झाला. आयुष्यभर पैशाची कमाई करूनही मी त्याला वाचवू शकलो नाही. 2015मध्ये मलाही अर्धांगवायू अटॅक आला आणि मलाही दुखापत झाली. आज जेव्हा माझे औषध येते तेव्हा त्या औषधांवर खर्च केलेले पैसे मला छळतात, चावतात, कारण मला त्या पैशाची खरी किंमत माहीत आहे. एके दिवशी मी मेडिकल स्टोअरमध्ये काही औषधे घेण्यासाठी गेलो आणि मला 100 रुपयाचे इंजेक्शन 700 रुपयाला दिले. पण त्यावेळी माझ्या खिशात फक्त 500 रुपये होते आणि मला मेडिकल स्टोअरमधून इंजेक्शनशिवाय परत यावे लागले. त्यावेळी मला त्या म्हाताऱ्याची खूप आठवण झाली आणि मी घरी आलो. मी लोकांना सांगू इच्छितो की हे ठीक आहे की आपण सर्व मिळवण्यासाठी बसलो आहोत, कारण प्रत्येकाचे पोट आहे, पण कायदेशीररित्या कमवा, प्रामाणिकपणे कमवा. गरीब असहाय्य लोकांना लुटून पैसे मिळवणे चांगले नाही, कारण नरक आणि स्वर्ग हे या पृथ्वीवरच आहे, इतर कोठेही नाही. मी लालची लोभात असताना स्वर्गात होतो आणि आज मी नरकात आहे. पैसा नेहमीच मदत करीत नाही. नेहमी नैतिकतेची भाषा बाळगा. त्याचा नियम ठाम आहे, कारण काही वेळा अगदी लहानसे लोभ देखील आपल्याला मोठ्या संकटात आणू शकते. जीवन हे बुद्धिबळाच्या खेळासारखे आहे आणि हा खेळ आपण नियतीबरोबर खेळत आहात. या खेळात नियती तुमच्या प्रत्येक हालचालीवर गेम फिरवते. यातून बोध, जशी करणी तशी भरणी.